काय तुम्हाला काय भावना आहे तुमच्या?
की माझी जी निवडणूक आहे ही जनतेनं ठरवलेली निवडणूक आहे. सामान्य माणसानं मला विकासाच्या जोरावरती उभा केलं आहे. कारण आमच्यातलं दोन्ही जे समोरचे उमेदवार आहेत, एक आदरणीय बाप्पा होते, त्यांनी सभापतीपद भोगलं, पण विकासाच्या कुठल्याही मुद्द्यावरती ते बोलत नाहीत आणि बोलणारही नाहीत. आदरणीय अण्णा, त्या लोकांनी कधीच ह्यांना विकास नावाची गोष्ट माहीत नव्हती. त्यामुळे ह्या जनतेनं मला माझ्या दारात येऊन मला सांगितलं की ह्या वेळेला तुला इलेक्शन लढायचं आहे. त्यामुळे मी जनतेच्या जोरावरती मी ही निवडणूक लढत आहे. माझी विनंती आहे की ही निवडणूक माझी नाही, ही जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. ह्या गुरसाळे, चिलायवाडी, टाकळी, भटुंब्र, शेगाव दुमाला, चिंचोली बोशे, आडीव ह्या सगळ्या लोकांनी ती निवडणूक हातात घेतली आणि लोकांनी ठरवलं की रामभाऊ गायकवाडला ह्या वेळेला निवडून द्यायचं आहे आणि सत्तेत बसवायचं आहे. ह्याच्यासाठी ही लोक, एवढी लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या भगिनी, माझे वडीलधारी मंडळी आणि माझे युवक माझ्याबरोबर आहेत.
पहिल्यांदाच अपक्ष उमेदवाराला एवढी पसंती दाखवली जाते, कुठल्याही पक्षाचं लेबल नसताना तुम्ही आज रिंगणात उतरलात, त्याबद्दल काय म्हणाल?
ही लढाई विकास विरुद्ध लबाडांची लढाई आहे. 156 करोड रुपयाची मी विकास कामं केलेली आहेत. माझ्या दारात जर कुणा आलं की बाबा भगीरथचा डीपी नाही रामभाऊ आम्हाला, तर रामभाऊ गायकवाड मुंबईला जाऊन तो मंजूर करून आणून देतो. कुणाचं रेशन कार्ड ऑनलाईन करायचं आहे, रामभाऊ गायकवाड करून देतो. परत कुणाचं बाबा अडचणीसाठी काय लोकांनी माझ्याकडे मागणी केली तर ती करून देतो. लोकांना विश्वास आहे ह्या दारात गेल्यानंतर ही 100% कामं होतील म्हणून लोक माझ्याबरोबर आहेत.
समोर खूप मोठी शक्ती आहे, त्यांचं काय आव्हान वाटतंय का तुम्हाला?
अरे ही जनतेची लढाई आहे, ही शक्ती म्हणताच येणार नाही. एक वेळेला आम्ही समोर एका उमेदवाराला आम्ही सभापती केलं, त्या माणसानं एक पाठीभर मुरुम गुरसाळीत आणू शकेल नाहीत. आणि दुसरा जो उमेदवार आहे तो जनतेच्या परिचयाचा उमेदवार नाही. ते लोक जर काय सांगतात लोकांच्या दारात जाऊन, हे एक जण म्हणतो की पक्षाच्या माझ्या देवेंद्र फडणवीसची लढाई आहे आणि ह्याची लढाई आहे, मोदींची लढाई आहे ही लढाई. आणि एक समोरचा म्हणतो की अभिजित आबाची लढाई आहे. आबाच्या इलेक्शनला आपण कारखान्याला मतं दिली, आमदारकीला आबाला दिली. ही लढाई तुमच्या दोघात आणि रामभाऊ गायकवाड तिसऱ्या तिघातच लढाई आहे. तुम्ही वरच्या कुठल्याही नेतृत्वाचं नाव घेऊ नका, ते नेतृत्व डायरेक्ट रामभाऊ गायकवाडशी रिलेटिव्ह आहेत.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना मी आवर्जून सांगतो की ही लढाई तुमच्या माझ्यामध्ये आहे. ही लढाई माझी नाही तर ही लढाई तुमची आहे. तुम्ही ह्या वेळेला आपल्याला सगळ्यांनी मिळून रामभाऊला भरघोस मताने निवडून द्या. रामभाऊ महिला भगिनींसाठी पंचायत समितीतल्या योजना असू द्या किंवा कुठलीही गोष्ट असू द्या, शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्या. रामभाऊ गायकवाड तुमचा भाऊ म्हणून, ज्येष्ठांचा मुलगा म्हणून तुमच्या दारात येईल, ह्याच्यापेक्षा मी दुसरं काही सांगणार नाही.